ज्यांनी आपल्याला राज्यघटना दिली, ज्या राज्यघटनेने सर्वसामान्य माणसांना सन्मान दिला, वंचित आणि साध्या लोकांना ज्यांनी खरं तर या घटनेने आधार दिला, सर्व जाती धर्मांना ज्या घटनेने एकत्र केलं, महिला भगिनींना ज्या घटनेने आरक्षण मिळालं आणि त्याच आरक्षणाच्या गोष्टीवर आज नगराध्यक्ष पदावर महिला उभी राहिलेली आहे, नगरसेवक म्हणून महिला उभ्या राहिलेल्या आहेत. आणि म्हणून मला सांगावं लागेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा खरा मोठा या लोकशाहीचा अधिकार त्यांनी आपल्या सर्वांच्या हातात दिलेला आहे. मी या सर्व महापुरुषांच्या चरणावर नतमस्तक होतो. ज्या शिवसेना या चार शब्दाला खरं तर बाळासाहेबांनी जी सर्वसामान्यांची नाळ जोपासण्याची महाराष्ट्रामध्ये जी भूमिका मांडली, अखंड हिंदुस्थानामध्ये आपण सर्वांना बरोबर घेऊन जा अशा पद्धतीची शिकवण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी दिली. आज शिवसेना प्रमुख हिंदू हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या असलेल्या सन्मानाच्या आणि त्यांच्या असलेल्या पक्षाच्या जबाबदारीचा शिवधनुष्य आपल्या सर्वांच्या खांद्यावर आलेला आहे. मला सांगावं लागेल की मधल्या काळामध्ये एक लाणी झाली. एका बाजूला मोठ्या पवारांचे उमेदवार होते विधानसभेला, एका बाजूला छोट्या पवारांचे उमेदवार, एका बाजूला महाविकास आघाडी, एका बाजूला महायुती. कुठेही धनुष्यबाण निवडणुकीला मतदानाला यावेळेला लोकसभेला लोकसभेला वोटिंगच्या असलेल्या मशीनवर धनुष्यबाण नव्हतं यावेळेला, पहिल्यांदा असं घडलं. आणि विधानसभेला सुद्धा धनुष्यबाण नव्हतं. पण मी आपल्याला सांगतो, माझ्यासारखा सर्वसाधारण फाटका माणूस तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन या मातीला भाळाला लावून तुमच्या प्रत्येकाच्या असलेल्या चरणावर नत नतमस्तक होऊन ज्या पद्धतीने निवडणुकीला मी सामोरं गेलो, महाराष्ट्रामध्ये किल्ले शिवनेरीला सन्मान मिळवून दिला माझ्या तमाम मायबाप जनतेने अपक्ष आमदार म्हणून मला. पण ही अपक्षाची उमेदवारी केवळ जिंकली नाही तर तिचा सन्मान झाला, हेलिकॉप्टर आलं. आलं का कुणाला आजपर्यंत हेलिकॉप्टर? त्याचं कारण आहे, त्याचं कारण आहे शिवनेरीवर भगवा फडकला शरद सोनवणेंच्या रूपाने आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने.
त्यामुळे आज जो नगरपालिकेचा जो आपला पॅनल पाहतोय हा सर्वसमावेशक आहे. या असलेल्या आपल्या शिवधनुष्याचा पॅनल जर आपण बारकाईने पाहिला तर इथल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना आपण संधी दिलेली आहे. कुठेही भेदभाव नाही, कुठेही मनामध्ये मनभेद नाही. काही लोक मुद्दामून जातीवाद करतात या शहरामध्ये, पण मी आपल्याला सांगतो, जे शिवधनुष्य आम्ही खांद्यावर घेतले या सर्वांच्या साक्षीने माझे मुस्लिम बांधव विकासाच्या दृष्टीने सगळ्यात जास्त मतदान आमच्या नगराध्यक्ष पदाला आणि नगरसेवकाला केल्याशिवाय राहणार नाही. इथे हिंदू आणि मुसलमान दोन्ही जबाबदारीने वागताय. दोन हजार चौदाचा काळ वेगळा होता, त्यावेळेला त्यावेळेला मुद्दामून दंगली घडवल्या गेल्या काही लोकांकडून, पण आता ते दिवस राहिलेले नाही. जनता शहाणी झालेली आहे, जनता सुशिक्षित झालेली आहे, जनता जबाबदार झालेली आहे. त्यामुळे जो या मातीसाठी, माणसांसाठी, अडचणीसाठी, समस्यांसाठी, शहराच्या उत्कर्षासाठी झटेल त्या त्या व्यक्तीलाच या नगराध्यक्ष पदावर बसण्याचा सन्मान मिळेल. आठही उमेदवारामध्ये अतिशय सुंदर आणि चाळीस वर्ष ज्या माणसाने या शहरासाठी सुखदुःख पाहिली. मी ज्यावेळेला यायचो ना सय्यदवाड्यामध्ये आणि ज्यावेळेला त्यांचा मोहरमचा सण असायचा, त्या मोहरमच्या दुःखामध्ये सुद्धा एका बाजूला मी उभा असायचा तर दुसऱ्या बाजूला मपा काजळे उभा असायचा. एकही वर्ष त्यांनी मुस्लिम बांधवाचे कार्यक्रम सोडले नाही. आणि त्याचबरोबर प्रभू श्री रामचंद्राचा कार्यक्रम असला आणि शिवजयंती असली, गुढीपाडवा असला की हा आमचा बापा काजळे खांद्यावर भगवा झेंडा घेऊन सतत काम करताना मी पाहिलेले आयुष्यभर. त्यामुळे आपला उमेदवार जो आहे, लोक काय काय टीका करतात, काही लोक त्यांना बदनाम करतात, काही लोक त्यांच्या घरातली भांडणं आता रस्त्यावर यायला लागलेली आहेत. कुणाच्या घरात भांडण नाही हो. अहो, मी आमदार आहे, माझ्या घरात सुद्धा भांडण आहे. कुणाच्या घरात भांडण नाही. शेवटी संसार म्हटला की भांडण आहे, भांडण लागणारच. परंतु निवडणुकीच्या तोंडावर कोण छत्रपती शिवरायांच्या नावाचं राजकारण करतंय, कोणी कुटुंबातले हेवे दावे सांगायला सुरुवात करताय, पण मी आपल्याला सांगतो, हे शहर फार हुशार हुशार लोकांचं शहर आहे. जुन्नर शहर आता मी आपल्याला सांगतो, ह्या वॉर्डमध्ये आता मयूर भामऱ्यांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला म्हणजे मयूर शिवाजीराव म्हाबरे आणि दुसऱ्या बाजूला आमच्या भगिनी सौ सुवर्णाताई श्रीकांत जाधव. अर्थात पहिले शिवसेनेचे शाखा प्रमुख, तालुका प्रमुख दौलतजी जाधव यांच्या कुटुंबाचा आम्ही सन्मान ठेवलेला आहे. मी बोललो होतो, जो जुना माणूस असेल तो जर समजा शिवसेने म्हणून जर उमेदवारी घेत असेल तर आम्ही त्यांना पहिल्यांदा संधी देऊ. अडचण काही असेल तर मी त्यांच्या पाठीमागे उभे राहील. परंतु नंतर या सगळ्या गोष्टी मागं पडल्या आणि हे तसे दोन्ही लोक जे आहेत, म्हणजे आताचा जो उमेदवार आहे समोर तो आणि आपला उमेदवार मयूर, हे दोन्ही तसे विधानसभेला पलीकडे होते, आपल्याकडं नव्हते, आम्हाला मान्य आहे. पण दोघांपैकी एकाची चॉईस करायची जबाबदारी माझ्या खांद्यावर आली आणि मला कळालं की हा मयूर सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी सदैव खाली आहे. हे मी आपल्याला का खुलं सांगतो, मी कधी आड पडदा ठेवत नाही. राजकारणात खोटं बोलून मी माझ्या आयुष्यामध्ये कधीच खोटं राजकारण करत नाही. आम्हाला करायची जुन्नरकरांची सेवा, आम्हाला हे शहर सौर ऊर्जेखाली आणायचे, आणायचं ना. महाराष्ट्र राज्याचं पहिलं सौर ऊर्जेचं शहर कुठलं असेल तर ते आमचं जुन्नर शहर असेल, हे मला आपल्या सर्वांना सांगायचं आहे. सर्व चौकात सीसीटीव्ही लावायचे ना, सर्व चौकामध्ये सीसीटीव्ही. ग्रामीण मधल्या शहरांमध्ये सगळ्यात चांगला सीसीटीव्हीचा जाळा आम्ही विणणार आहोत. तिसरी गोष्ट, हे सगळे जेवढ्या खांबळे आहेत ना बघा, हे वायरे, हे तारा, या सगळ्या बघा, हे काय तारा आहेत या, या पावसाळ्यामध्ये किती धोकादायक आहे आपल्या सर्वांना. मी खूप बारीक विचार करतो शहराचा. हे सगळे असलेले टोटल शहरातले खांब, हे खांब जे एका बाजूला वाकलेत, हे सगळे खांबले, हे धोकादायक झालेल्या सगळ्या तारा, विस्कळीत झालेली सगळी चैन, हे सगळं काढणार आणि अंडरग्राऊंड आम्ही पास आउट करणार केबल टाकून.
आम्हाला शहर बदलायचं आहे, आम्हाला शहर चकाचक करायचं आहे. ही जी जुन्नरची पहिली प्रवेशद्वाराची वेस आहे ती आम्ही डिमॉलिश करणार, ती आम्ही डिमॉलिश करणार. हे मागे थांब जरा, हे मी आम्ही डिमॉलिश करणार आणि डिमॉलिश करून आम्ही ही वेस, हा महाद्वार, हा एक महाद्वार आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या पाठीमागे एक नवीन महाद्वार, असे दोन महाद्वार आम्ही एक वर्षाच्या आतमध्ये उभे करणार. चांगले आम्ही आपल्याला शुद्ध आणि उच्च दाबाचं पाणी देणार. उच्च दाबाचं पाणी म्हणजे तुम्हाला ते पाणी पोहोचलं पाहिजे, ट्रिपल फिल्टर. आणि आपले सगळे आता इथं कोण म्हणतात राजकारण कोण करतं, अहो काय माणसाने किती खोटं बोलावं, असं खोटं बोलून कुणाला सत्ता मिळत नाही. अहो खोटं बोलून तुम्हाला तीन नंबरला पाठवलं लोकांनी, किती नंबरला? शिवाजीराव इकडे या, त्यांना बातमी घेऊ द्या, इकडे तुम्ही इकडे या, गडबड नका करू. खोटं बोलून खोटं बोलून आपण तीन नंबरला गेलात. आपण काय म्हटलात, इथले मंदिराचे, इथल्या मस्जिदांचे, इथल्या प्रार्थना स्थळांचे हे सगळे विकास कामाचे पैसे अडकून राहिले. होय अडकून राहिले, पण कुणाच्या काळात? तुमच्याच काळात ना. मी आपल्याला सांगतो, तुमच्या काळात जे अडकून राहिले ना ते बाहेर काढून त्याला सरळ करायचं काम शिवसेना करेल, एवढंच मी तुम्हाला सांगतो. शादीखाना असेल, कब्रस्तान असतील, सर्व धर्माची मंदिरं असतील, त्याचे सभा मंडप असतील, समाज मंदिर असतील, ही सगळी राहिलेली कामं आपण पूर्ण करू. अहो काम पूर्ण करायला हिंमत लागते, काम पूर्ण करायला ध्यास लागतो आणि काम करायला चोवीस तास म्हणून जागा लागतो. हे सहाच्या पुढे यांचे मोबाईल बंद होतात. किती? सहाच्या पुढे मोबाईल बंद, घोडे फरार, टांगा पलटी. टांगा पलटी त्यांचा, सहाच्या पुढे टांगा पलटी. मग कुणाला अपघात झाला यांना माहित नाही, कुणाला नामुष्की आली त्यांना माहित नाही, कुणाचं घर जळालं यांना माहित नाही, लोकांना त्रास झाला यांना काही सहाच्या पुढे माहित नाही. कारण सहाच्या पुढे यांची दुनिया बदलते. सहाच्या पुढे हे चंदेरी दुनियात जातात, नवीन दुनियात जातात.
आम्हाला एकच कळतं, सर्वसामान्य माणसाचा ध्यास, त्यांचा विकास, त्यांच्या अडचणी. या शहराचा मी अजून एक निर्णय केलेला आहे. मी आपल्याला सांगतो, मी फिरलोय पाय पाय सगळे घर, चार नंबर फिरलो ना मी सगळा. मला मुस्लिम बांधव बोलले भेटले, मला सर्वसामान्य माणसं भेटले, माझ्या गळ्यामध्ये रडून बोलले, दादा खूप त्रास आहे हो आम्हाला या मच्छरांचा, उघड्या गटरांचा, पाणी जात नाही इथून. मी आपल्याला शिवाई देवीच्या साक्षीने एकदा तोड करून सांगतो, या शहरामध्ये शंभर टक्के गटर योजना पूर्ण केली जाईल, शंभर टक्के. आपण सर्व आता तयार झालेले आहेत. आपल्या लोक भडकवतील, आपल्याला काय वेगवेगळं सांगतील. निवडणूक चारच दिवसाची असते, पण प्रश्न आयुष्याचा आहे, प्रश्न पाच वर्षाचा आहे. पाच वर्ष सोपा काळ आहे का बाबा? पाच वर्ष मोठा काळ आहे. हे आता मोठे मोठे पैसे घेऊन तुमच्याकडे येतील, मोठे मोठे मोठ्या मोठ्या नोटा घेऊन येतील. महात्मा गांधी तुम्ही ओळखता ना, महात्मा गांधी आपल्या राष्ट्रपिता, ते आता महात्मा गांधी साहेबांना घेऊन येतील तुमच्याकडे आणि सांगतील जरा आता आमचा विचार करा. जी माणसं सर्वसामान्य जनतेमध्ये येणार नाहीत, समोरचा उमेदवार सुद्धा ह्या वॉर्डमध्ये आता निवडणुकीमध्ये लोक विचारतात आपण कोण, नाही विचारतात. अहो हे पाच वर्षातून पहिल्यांदा बाहेर आले आणि त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी त्यांना केवळ पैशासाठी मूर्ख बनवलेलं आहे. हे काय अशीच नाही आमची ढवळी काळी पिवळी झाली. आम्हाला माहित आहे कोण काय करतंय, आम्हाला माहित आहे तुम्ही कशाला त्यांना घोड्यावर बसवलंय. हा गणपतीला आरतीला नाही, लोकांमध्ये नाही, जनतेमध्ये नाही, सुखात नाही, दुखात नाही, मैत्रीत नाही, दशकेत नाही, शेजारच्यातला पण माहित नाही. त्यामुळे तुम्ही कितीही बाहेरून माणसं आणून जरी रॅली काढली तरी माझी चार नंबरची जनता तुमच्या रॅलीला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. अरे खींच के तान, अरे खींच के तान, अरे खींच के तान, अरे खींच के तान. हा ऐक्याचा विजय आहे. मी आपल्याला खात्रीपणे सांगतो, या शिवभूमीवर आम्ही ऐक्याचा झेंडा म्हणजेच त्यागाचा भगवा झेंडा फडकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढा विश्वास आपल्याला देतो. आपण सर्वजण तयारीला लागा, गाळ बसू नका. रात्र वैऱ्याची आहे, जो महात्मा गांधी देईल तो हातात घ्या, सोडू नका.
छोड़ने का नहीं, छोड़ने का नहीं. महात्मा गांधी को भी लेने का और झुकेगा नहीं साला, त्यांच्या समोर झुकायचं सुद्धा नाही. हा, झुकणार नाही. आपली आन बान आणि शान, आपला स्वाभिमान, आपण कुणासमोर गहाण ठेवणार नाही. जो काम करेगा, ते म्हणतात ना, आमचे एकनाथ शिंदे साहेब नेहमी म्हणतात, अभी राजा का बेटा राजा नहीं होगा, अभी राजा का बेटा राजा नहीं होगा, जो काम करेगा वो राजा होगा, जो काम करेगा वो राजा होगा. मी आपला सेवक, आमदार हा शब्द मागे, आपला माणूस आपल्याला शब्द देतो. आयुष्याची आम्ही माती करू, पण जुन्नर शहराचं सोनं केल्याशिवाय आमचे नगरसेवक शांत राहणार नाही. आपल्या सर्वांना विश्वास देतो. ही एवढी मोठी रॅली आपण आणलेली आहे आणि खरं तर ही बाहेरची नाही, ही कुठली आहे? स्थानिक आहे. ही घराघरातून माणसं बाहेर पडली आहेत. आणि आता यातला यातला कुठलाच माणूस हे बिकेगा नहीं, ये बिकेगा नहीं, ये रुकेगा नहीं और ये हटेगा भी नहीं, अशी आमची माणसं. आपल्या सर्वांना या विजय उत्सवाच्या शुभेच्छा देतो. गहाळ बसू नका. तीन तारखेचा विजय मात्र तुमच्या खांद्यावर ठेवतो, तुमच्या चरणावर नतमस्तक होतो आणि माझ्या असलेल्या सगळ्या उमेदवारांची आन बान शान तुमच्या खांद्यावर ठेवतो आणि माझ्या शब्दाला विराम देऊन धनुष्यबाणाच्या चिन्हावरचा समोरचं बटन दाबून प्रचंड मताधिक्याने विजय करा, विजय करा, विजय करा. खींच के तान, खींच के तान, खींच के तान. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सावित्रीबाईंचा, आई जिजाऊ मातेचा, महात्मा ज्योतिबा ज्योतिबा फुले यांचा आणि माझ्या जुन्नरच्या जनतेचा, अरे माझ्या जुन्नरच्या जनतेचा हा विजय आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.